नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार पाचशे सत्तर रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सातशे बावीस रुपये. तर पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार पाचशे रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार दोन रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार नऊशे अडतीस रुपये. तर पुढील पीक आहे काबोली हरभरा. कमीत कमी दर आहेत नऊ हजार पाचशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार सहाशे शहात्तर रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार सहाशे अडुसष्ट रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत तीन हजार सहाशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार सहाशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार सहाशे एक रुपया. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत पाच हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार सातशे रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार चारशे एकवीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे बहात्तर रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.